Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी ritvik bhalekar. स्वागत आहे तुमचं मुंबई तकच्या ह्या विशेष शोमध्ये. मी सध्या तुम्हाला घेऊन आलेलो आहे जपानमध्ये, कारण जपानमध्ये वर्ल्ड एक्सपो 2025 सुरू आहे आणि ह्या वर्ल्ड एक्सपोमध्ये जवळपास 150हून अधिक देश सहभागी झालेले आहेत, तर 25 आंतरराष्ट्रीय संस्था सहभागी झालेल्या आहेत. ह्या वर्ल्ड एक्सपो 2025मध्ये एकूणच देशभरात कशा पद्धतीनं गुंतवणूक मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न होतोय हे आपण ह्या इंडिया पॅव्हिलियनमध्ये दाखवणार आहोत, ज्या इंडिया पॅव्हिलियनमध्ये मी सध्या आहे. आणि कारण महाराष्ट्र हे देशाचं औद्योगिक केंद्र आहे, त्यामुळे महाराष्ट्राचा डंका जपानच्या ह्या वर्ल्ड एक्सपोमध्ये कशा पद्धतीनं वाजणार आहे हे आम्हाला तुम्हाला अगदी मराठमोळ्या पद्धतीत दाखवणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो ढोल ताशे लेझिमपासून सर्व जे मराठी कलाकार आहेत हे मराठी आणि महाराष्ट्रातून आलेलं जे औद्योगिक विभागाचं शिष्टमंडळ आहे त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीनं याचं स्वागत होणार आहे, या शिष्टमंडळाचं स्वागत होणार आहे, कारण महाराष्ट्रातून आलेलं औद्योगिक विभागाचं हे शिष्टमंडळ जे आहे हे जपानचं तंत्रज्ञान असेल, जपानची गुंतवणूक असेल, ही जास्तीत जास्त आपल्या देशात, आपल्या राज्यात कशी वाढीला लागेल याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपण बघतोय या ठिकाणी अगदी पारंपरिक पद्धतीनं आणि सांस्कृतिक पद्धतीनं हा कार्यक्रम जो आहे याची सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि महाराष्ट्रातून आलेले इथे जपानमध्ये स्थायिक झालेले मराठी बांधव जे आहेत हे सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. आपण बघतोय इथे हा जो वर्ल्ड एक्सपो आहे हा ओसाका सिटीमध्ये, म्हणजे या जपानमधली तिसरी मोठी ही सिटी आहे, या सिटीमध्ये पार पडणार आहे. आणि जवळपास पुढचे 15 दिवस अशाच पद्धतीनं या इंडिया पॅव्हिलियनमध्ये महाराष्ट्रातली गुंतवणूक, महाराष्ट्रातला उद्योग कसा वाढेल याचा प्रयत्न होणार आहे. आपण या पॅव्हिलियनच्या अवतीभोवती जर पाहिलं तर एकूणच माहोल असा आहे जणू काही आपण महाराष्ट्रातच आहोत, आपण आपल्या देशात आहोत, पण हे Japan आहे आणि या जपानमध्ये पुढच्या 15 दिवसांसाठी कशा पद्धतीनं महाराष्ट्राचा डंका वाजणार आहे हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवणार आहोत. आता थोड्या वेळातच उद्योगमंत्री uday samant यांच्यासोबत महाराष्ट्राचे उद्योग विभागाचे शिष्टमंडळ, सेक्रेटरी, अधिकारी हे दाखल झालेले आहेत. त्यांचं मोठ्या जल्लोषात या ठिकाणी स्वागत झालेलं आहे आणि पुढच्या टप्प्याटप्प्यामध्ये आपण दाखवणार आहोत की कशा पद्धतीनं ह्या सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.